नमस्कार मंडळी, आपण आज अक्कलकोट, तुळजापूर आणि गाणगापूर दर्शनासाठी चाललो आहोत. सध्या दुपारचे बारा वाजलेत. आपण सध्या पिंपरी चिंचवडला आहोत. तर इथून अक्कलकोट, तुळजापूर, गाणगापूर दर्शन कसं होतं आहे, प्रवास कसा होतो आहे याबद्दलचा सविस्तर व्लॉग आपण आपल्या यूट्यूब परिवारासाठी बनवत आहोत. तर व्लॉग अपलोड केल्यानंतर कमेंटमध्ये सांगा व्लॉग तुम्हाला कसा वाटला. तर हा बघा सोलापूर हायवे, पुणे सोलापूर हायवे माझ्या आवडत्या हायवे प पैकी एक आहे हा. नेहमी कधी इकडे आलं तरी ट्रॅफिक कमी भेटतं. मस्त रस्ता आहे, अतिशय सुंदर वातावरणामध्ये प्रवास करता येतो. कधी या रात्री दिवसा अग चांगल्या वातावरणामध्ये सध्या आपण प्रवास करीत आहोत. पुढील ब्लॉग आपण कंटिन्यू करणारच आहोत. तर बघा नक्की पूर्ण व्लॉग बघा आपल्या व्हिडिओचा. सध्या आपण टेंभुर्णीमध्ये आमचे एक मित्र आहेत, बंधुमित्र तेजस पवार, यांचं करमाळा चौकामध्ये उपसरपंच चहाचं हॉटेल आहे. तर त्यांना भेटण्यासाठी चाललो आहोत. बाजूलाच पांडुरंगांची वारकऱ्यांची वारी चाललेली आहे. तर वातावरण तुम्ही बघू शकता, अतिशय भक्तिमय आहे. तर मंडळी, आत्ता आपण टेंभुर्णीमध्ये करमाळा चौकामध्ये आमचे मित्र तेजस पवार यांच्या हॉटेलवरती आहोत. आपण बघू शकता ते आता चहा बनवत होते. बाहेर लोक चहा पितात. तर हॉटेलचं थोडंसं तुम्हाला मी हे दाखवतो. बाहेरून पंढरीची वारी चाललेली आहे. तर बघू शकता आपण. तर हा करमाळा चौक आहे आणि इथे अतिशय सुंदर असा त्यांनी चहाचा बोर्ड लावलेला आहे, उपसरपंच गुळाचा चहा. अतिशय शरीरास आरोग्यदायी असा चहा आहे. तर वातावरण तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर असा बोर्ड दिसतोय. आणि आपण बाजूने तुम्हाला हॉटेल दाखवतो. तर अशा प्रकारे चहा, लिंबू सरबत, लस्सी वगैरे सर्व. बैठक व्यवस्था ही छान आहे. ऊन लागत नाही इथे, पाऊस लागत नाही. तर इथे बघू शकता आपण, आमचे मित्र सध्या चहाच बनवत आहेत. गर्दी असल्यामुळे ते थोडेसे बिझी आहेत चहा बनवण्यामध्ये. तर मी तुम्हाला समोरून दाखवतो एकदा. बघा समोरून हॉटेल अतिशय क्लिनिंग, खूप स्वच्छता आहे हॉटेलमध्ये, खूप हायजीन असं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चहा बनवण्यासाठी पितळेचं पातेलं आहे आणि पितळेच्या किटलीमध्येच ते चहा साठवतात. अतिशय गरमागरम आणि अतिशय मस्त सुंदर चहा आहे, चव खूप छान आहे. तर हे मित्र आमचे चहा बनवत आहेत, बघू शकता.
तर नमस्कार मंडळी, आता आपण उपसरपंच टेंभुर्णी येथे चहा घेतोय. आपल्या आमचे बंधुमित्र तेजस पवार यांच्या चहाच्या हॉटेलमध्ये आलेलो आहे. तर चहाची चव आपण बघूया.
वा, अतिशय सुंदर असा गुळाचा चहा इथे बनवतात. मालक इकडे या, तुमचा जरा परिचय द्या. वा वा, मस्त. तर हे आहेत आमचे बंधू मित्र तेजस पवार, यांचं स्वतःच आहे उपसरपंच चहा टेंभुर्णी. एकदा अवश्य भेट द्या सर्वांनी.
तर सध्या आपण तुळजापूरच्या भवानी मातेचं दर्शन घेऊन नुकतंच बाहेर आलेलो आहोत. तर बघू शकता आपण रात्रीचे साधारणतः आठ ते साडेआठ वाजलेले आहेत. अतिशय सुंदर असा परिसर आहे आणि मंदिरामध्ये आत मोबाईल अलाउड नसल्यामुळे आपण बाहेरून शूटिंग करतो. तर बघू शकता आपण मंदिर एवढं छान आणि सुंदर दिसतंय. अतिशय प्रसन्न वातावरण आहे. तर इथे बघू शकता अजूनही लोक दर्शनासाठी जात आहेत आणि हे बघा अजूनही लोक अजून जात आहेत दर्शनासाठी. मंदिर किती छान आणि किती सुंदर दिसतंय. वेगवेगळ्या लाइटिंग आहेत, बघू शकता आपण.
मी पाया पडतो जरा शूटिंग चालू.
अजूनही भाविक नतमस्तक होत आहेत. तर इथे मंदिराच्या पाठीमागच्या बाजूस छोटी छोटी मंदिर आहेत, ते आपण बघू शकता. इथे लक्ष्मी नरसिंह मंदिर आहे, तर आपण तिथे दर्शन घेतलेलं. त्याच्यानंतर त्याच्या बाजूलाच इथून आपण पाठीमागून बघू शकता मंदिर किती छान आणि सुंदर दिसतं. हा देखावा मंदिराचा. पाठीमागे इथे मल्हारी मार्तंड आहे आणि मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला बघा आपण, हे तुम्हाला आवर्जून दाखवायचं होतं. हे बघा छत्रपती शिवाजी महाराज राजद्वार आहे. अतिशय भक्कम आणि अतिशय सुंदर असे हे राजद्वार बनवण्यात आलेलं आहे.
हा घ्या.
तर पुन्हा एकदा बघा मंदिर किती छान आणि किती सुंदर दिसतंय. की शिवाजी राजद्वार आपल्याला दाखवलं, त्याच्यातून आम्ही सध्या खाली चाललो आहोत तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊन. गाडी इकडे पार्क केली असल्यामुळे आम्ही पाठीमागच्या बाजूने जात आहोत. रस्ता बघू शकता, दगडी पायऱ्या आहेत, इथून खाली उतरण्यासाठी छोटं बोळ आहे. तर बघा आपण या बाजूने आम्ही वरती आलो होतो दर्शनासाठी. इकडे गाडी पार्क केल्यामुळे आम्ही इकडूनच उतरत आहोत. तर बघा हा रस्ता कसा वाटतोय.
तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊन आपण आता चाललो आहोत अक्कलकोटला. तर अक्कलकोटमध्ये आपण आज मुक्काम करणार आहोत. सकाळी स्वामींचं दर्शन घेऊन नंतर दुपारी बाराच्या आरतीला गाणगापूरमध्ये महाराजांच्या आरतीसाठी आपण जाणार आहोत. तर रात्रीची वेळ आहे, प्रवास चांगला होत आहे, ट्रॅफिकही इकडे खूप कमी आहे. तर बघू शकता आपण किती मस्त असं वातावरण आहे. रात्रीचा प्रवास करताना एक वेगळाच आनंद भेटतो. तर नक्की बघत राहा. उद्या आपण स्वामींचं दर्शन आणि दत्त महाराजांचं दर्शन कसं होतं याचा व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. तर आत्ताच आपण स्वामींचं दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे. हा समोर स्वामी वटवृक्ष आहे, ते स्वामींचं प्रत्यक्ष वास्तव्य होतं. आज गुरुवार असल्यामुळे बरीच गर्दी होती, तरीही अवघ्या सात ते आठ मिनिटांमध्ये आमचं दर्शन झालेलं आहे. अतिशय प्रसन्न असं वाटतंय. इथे समोर बघा, फक्त रुद्राक्षांपासून स्वामींची अतिशय सुंदर अशी प्रतिमा बनवण्यात आलेली आहे. तर आपण बघू शकता किती छान ही प्रतिमा आहे. अतिशय सुंदर वातावरणामध्ये दर्शन झालेलं आहे. तर नमस्कार मंडळी, आता आपण आहोत गाणगापूरच्या हद्दीमध्ये. इथून गाणगापूर मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला कमान दिसते. ही बघा कमान. नमस्कार. गाणगापूर म्हणजे प्रत्यक्ष दत्त महाराज. इथे आलेल्या प्रत्येक भाविकाला दत्त महाराज गुप्तपणे दर्शन देतात. तसेच प्रत्येकाची बाधा निरसन, व्याधी निरसन करण्याचं काम इथं होतं. अतिशय सुंदर असा परिसर आहे. पुढे मंदिरातील काही दृश्य आपण बघत. श्री क्षेत्र गाणगापूर. तर नमस्कार मंडळी, आपण सध्या दुपारची बाराची आरती करून इथे मंदिरामध्ये थांबलेले आहोत. प्रत्यक्ष देव गाणगापुरात आहेत म्हणून येथे आलेल्या भक्तांना संकटातून तारण्याचे कार्य गेली अनेक वर्ष दत्त महाराज करीत आहेत. येथे देव आहेत व येथेच थांबले आहेत. कोणीही श्रद्धेने या व कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्या असा महाराजांचा संदेश आहे. तर अवश्य एकदा भेट द्या गाणगापूरला दत्त महाराजांच्या मंदिराला. नमस्कार. तर आता आपण गाणगापूर दत्त महाराजांचे दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहोत. तर बघू शकता बाहेरून मंदिराची कमान कशी दिसते. खूप गर्दी आहे, त्यामुळे आपण बाहेरून शूटिंग करत आहोत. तर हा छोटासा व्लॉग आपण आपल्या यूट्यूब परिवारासाठी बनवला होता. काल दुपारी पुण्याहून निघालो, नंतर टेंभुर्णीमध्ये थोडा वेळ आपल्या मित्राच्या हॉटेलमध्ये थांबलो. तिथून रात्री तुळजापूरला पोचलो. भवानी मातेचं दर्शन घेऊन नंतर अक्कलकोटला जाऊन मुक्काम केला. सकाळी उठून स्वामींचं दर्शन घेतलं अक्कलकोटमध्ये. अतिशय छान दर्शन झालं. तिथून आपण दत्त महाराजांची बाराची आरती करण्यासाठी इथे आलो. तिथेही छान मस्त दर्शन झालं. तर हा आपल्या यूट्यूबचा पहिलाच व्लॉग होता. तर व्लॉग कसा वाटला हे नक्की आम्हाला कळवा. धन्यवाद.